माझं नाव अण्णा बळीराम पवार, राहणार खंडाळा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. माझी पाच एकर द्राक्ष बाग आहे. त्याच्यामध्ये एक एकर सरिता, सुपर, एस एस एन आणि अनुष्का. मला द्राक्ष बाग आपली सहा वर्ष झाले आहे. मला द्राक्ष बागेची आवड वयाच्या बाराव्या वर्षापासून आहे. मी पहिले स सांगली जिल्ह्यात जिल्ह्यामध्ये कुंडल या गावामध्ये राहत होतो. त्यावेळेस वयाच्या बाराव्या वर्षापासून मला आवड असल्यामुळे मी इकडं गावाकडे आल्यानंतर द्राक्ष बाग लागण केली. सरिता आणि सुपर पहिल्यांदा लावलं, त्याच्यानंतर पुन्हा एस एस एन आणि अनुष्का या दोन्ही व्हरायट्या लावल्या. असे टोटल पाच एकर द्राक्ष बाग आहे. ही जी व्हरायटी आहे ती सरिता आहे आणि माझं सरितावर जास्त लक्ष असतं किंवा प्रेम आहे, कारण मार्केटमध्ये रेट आणि खायला शुगर जास्त आहे, खायला चांगले आहे, त्याच्यामुळं माझं ब्लॅकला चांगलंच लक्ष आहे. पहिल्यापासून लक्ष ब्लॅ ब्लॅकवर आहे. एक ऑक्टोबरची छाटणी आहे. सुरुवातीला मी बेसोड, शेणखत याचा वापर करतो. त्याच्यानंतर पंचवीसाव्या दिवशी पानदेठ पानदेठ करायला लागलो वर्षाला, म्हणजे गेल्या वर्षापासून पानदेठाचा मला फार फायदा झाला. याच्या अगोदर मी ढोबळ मनानं औषधं आणून मारायचे किंवा खतं घालायची. त्याचा असं व्हायला लागलं की जमिनीत किती आहे आणि लागणार किती आहे आणि आहे किती हे कळत नव्हतं. त्याच्यामुळं ज्यावेळेस मी पानदेठ चालू केलं त्यावेळेपासून मला आपल्या झाडामध्ये रिसल्ट किती आहे आणि किती नाही हे कळायला लागलं. पहिलं पानदेठ आहे ते तेवीस ते पंचवीसाव्या दिवशी, दुसरं पानदेठ आहे ते चाळीस ते पंचेचाळीस दिवशी आणि तिसरं पानदेठ आहे ते सत्तर ते पंच्याहत्तराव्या दिवशी केलं. पानदेठ केल्यामुळं जी लागणारं जे अन्नद्रव्य आहे ते व्यवस्थित मिळायला लागलं. आणि जी येणारा नेक्रॉसिस होता, जी माझ्या मागील दोन वर्षापाठीमागं जी नेक्रॉसिस येत होता किंवा ममिफिकेशन जी होत होती ते आता थांबलेले आहे. म्हणजे गेल्या वर्षापासून ममिफिकेशन किंवा नेक्रॉसिस आहे ते पूर्णपणे थांबला. पानदेठाचा हा पर फरक आहे किंवा एक आपल्याला फायदा आहे. साहेबांच्या मार्गदर्शनामुळे मला आर्थिक ह्याच्यामध्ये बचत झाली, खर्च कमी झाला, उत्पन्न जास्त वाढलं. त्याच्यामुळे मी एक एकरहून पाच एकरवर गेलो. घरची बी परिस्थिती तशी हलाखीची होती, आता व्यवस्थित आहे. मुलं जी आहेत ती चांगल्या शाळेत चाललेत. आपल्याला फिरायला किंवा गरजेला एक बोलेरो गाडी घेतली आहे. त्याच्यानंतर घर सर्वसाधारण घर चांगलं बांधलं आहे. अजून दोन एकर बाग लावायचा विचार आहे यावर्षी. याकरिता साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. बाग छाटल्यानंतर पाहिजे तशी वाढ वाटत नव्हती, तर ग्रेप्स बूम वन ही फेज आयडियलची सोडल्यानंतर मला वाढ चांगली भेटली. घडाचे घड चांगला म्हणजे फाकळा वगैरे चांगली वाटली. त्याच्यानंतर जी पानाची जी हिरवेगार म्हणजे ग्रेनरी आहे ती फार छान वाटली मला. जी घातलेली जी खतं होती ती पूर्ण अपटेक व्हायला लागली. जी लागणारं जे अन्नद्रव्य आहे ते फेज वनमुळं अपटेक होऊ लागलं. सेटिंग स्प्रेला आय रेस घेतलं. आयरेसमुळं लांबी आणि पाकळीमध्ये जे अंतर आहे ते फार चांगलं आढळून आलं मला. त्याच्यानंतर सेलोजी सेलोजी सेटिंगनंतर ज्यावेळेस सेटिंग होती त्यावेळेस सेलोजीचा स्प्रे घेतला. सेलोजीमुळं भुरी, दावणी, करपा किंवा मिलेबा त्याचा कुठंतरी दावणी दिसायला चालू झाला होता सेटिंगनंतर. त्याच्यामुळे त्याचा स्प्रे घेतल्यानंतर ते सॅनिटायझरिंग झालं. असे पंधरा दिवसाला मी एक स्प्रे घेतला. दुसऱ्या स्प्रेला बेरी सायझर आणि रेस कोर्स हे फुगवण्यासाठी चांगलं काम केलं. मला थोडं पहिल्या स्प्रेनंतर थोडी फुगवण कमी वाटत होती. बेरी सायझर आणि रेस कोर्स मारल्यामुळं मला पाकळीमधले अंतर किंवा फुगवण, लांबी हे दोन्ही पण चांगलं वाटलं. ग्रेप्स बूम टू फेज आयडियलचं सोडल्यामुळं मला फॉस्फरस जे अपटेक आहे ते चांगलं चांगलं फ अपटेक झालं. त्याच्यामुळे मला फुगवण्यात भरपूर फरक वाटला. नव्वद दिवसाला ऑक्सिपोटॅश आणि स्वीट बेरी याचा स्प्रे घेतल्यामुळं मला चकाकी, गोडी, लस्टर हे चांगलं दिसून आलं. स्वीट बेरी मारल्यानंतर, स्वीट बेरी आणि ऑक्सिपोटॅश हे मारल्यानंतर चौथ्या दिवशी आम्हाला कलर, शुगर, लस्टर आणि चकाकी ही फार चांगली दिसून आली. Ideal Foundation चे गडकर साहेब असतील, जाधव साहेब असतील, यांचे वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन आहेच, पहिल्यापासून शेवटपर्यंत असतेच. जाधव साहेबांचे यूट्यूबचे जे व्हिडिओ आहेत, फेसबुकचे जे व्हिडिओ आहेत हे बघून आता ह्या दोन वर्षातच म्हणजे वेळच्या वेळेला येऊन मार्गदर्शन चांगलं आहे दोघांचं पण, त्यांच्या याच्यामध्ये काम आम्ही करायला लागलो.
आणि जाधव साहेबांच्या अगोदर ह्या दोन वर्षा पाठीमागं अगोदर व्हिडिओ बघून ओळख नव्हती. अं, साहेब स्वतः आले. दोन वर्ष झालं साहेब आल्यामुळं Ideal Foundationचं किंवा सगळ्यांचं, म्हणजे जाधव साहेब असतील, गडकर साहेब साहेब असतील, यांचं मी आभार आहे.